राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुप्त माहितीनुसार चिकलठाणा MIDC परिसरातील कोहिनूर इंडस्ट्री जवळ छापा टाकून मोठ्या प्रमाणात अवैध देशी दारू साठा जप्त केला आहे. या कारवाईत 4 आरोपींना अटक देखील करण्यात आली. या छाप्यादरम्यान भिंगरी संत्रा देशी दारूच्या 960 सीलबंद बाटल्या आणि स्पिरिटने भरलेल्या ड्रम, दारूच्या पुठ्ठ्यांचे बॉक्स, 2 दुचाकी वाहन असा एकूण 1,90,525 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक करण्यात आलेल्यामध्ये कुंदन बोबडे, आकाश जाधव, अशफाक काझी आणि शरीफ शेख यांचा समावेश आहे. तपासादरम्यान मुख्य आरोपी अशफाक काझी यांनी जालना जिल्ह्यातील किनगाव चौफुली येथे गट क्रमांक 336 वरून देशी दारूचा साठा पुरवठा होत असल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी भाऊलाल व जहाडे यांच्या घरावर छापा टाकला. तेथे बनावट विदेशी दारू आणि स्पिरिट, रिकाम्या बाटल्या आणि इतर साहित्य असा 23,073 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मात्र मुख्य आरोपी भाऊलाल जहाडे आणि त्याचे साथीदार फरार झाले असून त्याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.